वळूयात पुढच्या बातमीकडे. गणेश मूर्तीमध्ये शिवरायांची प्रतिकृती साकारू नका, नांदुरा पोलिसांकडून मूर्तिकारांना सज्जड दम देण्यात आलेला आहे. संभाजी ब्रिगेडकडून शिवरायांच्या भूमिकेतील गणेश मूर्तीला विरोध करण्यात आलेला आहे. नांदुरा पोलिसांकडून मूर्तिकारांना हा सज्जड दम देण्यात आलेला आहे. गणेश मूर्तींमध्ये विविध रूपं साकारली जात आहेत, तर यावेळी शिवरायांची प्रतिकृती या गणेश मूर्तींमध्ये साकारू नका असा सज्जड दम नांदुरा पोलिसांकडून देण्यात आलेला आहे. संभाजी ब्रिगेडने या सगळ्याला विरोध केलेला आहे.
गणपती स्थापनामध्ये काही मूर्तिकार हे Shivaji Maharaj यांचं सुद्धा गणपतीसोबत मूर्ती बनवत आहे आणि एकामेकाला चिटकून एकत्रच मूर्ती बनवत आहे. काल त्यांचं निवेदन प्राप्त झाल्यामुळे आज आम्ही सर्व नांदुरा तालुक्यातील, शहरातील व जवळपासच्या परिसरातील मूर्तिकार यांची एक पोलीस स्टेशनला मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगमध्ये संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्याध्यक्ष, सदस्य यांना सुद्धा बोलवलं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली की Shivaji Maharaj हे आराध्य दैवत असल्यामुळे आणि आपण त्यांचं विसर्जन करीत नसल्यामुळे अशा मूर्त्या बनवू नये.